क्रेशरमुळे अशांततेची नांदी, वाईच्या आमदाराला गावबंदी? आमदार मकरंद पाटील यांचे प्रकरणाशी नाव जोडल्यानं जिल्ह्यात खळबळ उडाली होती. त्यामुळे प्रतिमा ही मलीन झाली होती. त्यानंतर कुसगाव, व्याहळी, एकसर या तिन्ही गावातील ग्रामस्थांनी, शेतकऱ्यांनी ब्लॅक स्टोन क्रेशरमुळे जे वातावरण चिघळलं आहे त्यामागे आमदार मकरंद पाटील यांचा हात असल्याचा दावा केला आहे. सोबतच आमदार यांच्या हस्तक्षेपामुळेच गावकऱ्यांना, शेतकऱ्यांना पोलीस प्रशासन, महसूल प्रशासन नाहक त्रास देत दबाव आणत असल्याचा दावा ग्रामस्थांनी केला आहे. सोबतच याबाबतची चित्रफीत गावकऱ्यांकडे असल्याची चर्चाही सुरू आहे. त्यामुळे वाईचे आमदार मकरंद पाटील यांना एकसर, व्याहळी, कुसगाव या गावातील ग्रामस्थांनी गावबंदी केली असल्याचं म्हटलंय. आगामी निवडणुकांवर बहिष्कार टाकणार असल्याचे म्हटलंय. त्यामुळे जिल्हाधिकारी नेमकी कोणती भूमिका घेणार या प्रकरणाकडे? वाईच्या तहसीलदारांची चौकशी होणार का? पोलिसांनी केलेल्या कारवाईची चौकशी होणार का? स्टोन क्रेशर संदर्भात झालेल्या सर्व आदेशांची जिल्हाधिकारी चौकशी करणार का? स्टोन क्रेशर मालक यांच्याशी संगनमत केल्यानं अधिकाऱ्यांवर कारवाई होणार का? याकडे संबंध वाई तालुक्याचे सातारा जिल्ह्याचं लक्ष लागलं आहे.
तहसीलदार, तहसीलदार, प्राण साहेब, प्राण साहेब, पोलीस प्रशासन, पोलीस प्रशासन, पोलीस प्रशासन. अरे ब्लॅक स्टोन क्रेशरला पाठिंबा देणाऱ्या आमदारांचा, अरे ब्लॅक स्टोन क्रेशरला पाठिंबा देणाऱ्या आमदारांचा निषेध असो.
मी एकसरात राहते. पार्टेवाडी माझी वाडी आहे. त्याच्या शेजारी ती बाईनं खाण लावलेली आहे. त्याच्यापासून मला जास्त त्रास आहे आणि मला प- माझ्या प्रकृतीला बी त्रास होतो, दम बिम लागतो मला. हे बरेच दिवस झाले गावातल्या लोकांनी सगळ्यांनी अ, प्रयत्न केले, आमदार आणले, आमदारांना सगळं अ, माहिती दिली. आमदारांनी मग त्या तिच्याविषयी असा विषय केला की ती बाय माझी जोडीदाराची बा- बायको आहे, तर ती रांडाव झाली, आता मी काय करू? मग आम्ही ह्यात लोक किती रांडाव आहे हे तुम्ही येऊन चौकशी करावी आणि ह्याचा चांगल्या रीतीनं तुम्ही निवडणूक हे करावी.
मत मिळत नाही.
मत तुम्हाला आम्ही देणारच नाही. इथून पुढं आम्ही पंधरा वीस वर्ष तुमच्या माग आहे, पण आता इथून पुढं तुमच्या मागे येणारच नाही आम्ही.
मक्याचं नाव घ्या.
वळखून गेला की.
नमस्कार, मी विक्रम चित्रनाथ पार्टे, माजी सैनिक आहे. मी सतरा वर्ष इंडियन आर्मीमध्ये सर्व्हिस करून आता रिटायर झाली, दोन वर्ष झाली. मी एकसर गावचा रहिवासी आहे. आमचा लढा फिजिकली आणि शाब्दिक म्हणा किंवा डॉक्युमेंटरी चालूच आहे, पण माझा एक महत्त्वाचा मुद्दा असा आहे की आज आम्ही गेली पंधरा वर्ष आमच्या आमदारांना रात्री दिवस झटून, निवडणूक आल्या तर आम्ही रात्री दिवस घराघरातून बाहेर निघून आम्ही त्यांना निवडून दिलं. का निवडून दिलं? तर उद्या भविष्यात आमच्यावर काही प्रॉब्लेम आले तर तुम्ही आमच्या पाठीशी उभे राहाल म्हणून. पण आज परिस्थिती अशी आहे की गेली आ- सहा सात महिने आम्ही लढा देतोय, पण आमदारांनी एकदा सुद्धा इकडे डुकून बघितलं नाही. ठीक आहे, आम्ही प्रशासनाकडे जातो, प्रशासन आम्हाला उभं करत नाही. मग लोक जर आमदार आमचा असून जर आमच्या पाठीमागे उभं नाही तर मग आम्ही जायचं कुणाकडं आणि आम्ही दाद कुणाकडे मागायची? ज्या ज्या वेळेला आम्ही इथं उभं राहिलो, ज्या ज्या वेळेला इथं प्रशासन आलं त्या त्या वेळेला प्रशासन आम्हाला हा इथनं हाकलून लावलं. त्यामुळे आता आमच्याकडे शेवटचा पर्याय हाच राहिला आहे. जर आमची कुणी दखल घेतली नाही, आमदारांनी दखल घेतली नाही, प्रशासनाने दखल घेतली नाही, तर आम्ही तिन्ही गावं मिळून आत्मदहन करणार आहोत. आणि इथून पुढे निवडणुका आल्या तर आम्ही तिन्ही गावं सगळ्यांनी मिळून सर्व बोर्ड लावून फ्लॅग छापून आम्ही विरोध दर्शवणार आहे आणि बहिष्कार टाकणार आहे इलेक्शनवर. त्यामुळे आम्ही पुढे विचार करावा की गावासाठी काय करायचं. आज तीन गावाची माणसं महत्वाची नाहीत आणि आमदारांना आज एक लेडीज महत्वाची आहे, तिचा क्रशर महत्वाचा आहे. हे योग्य आहे का की आज तुम्ही जबाबदार व्यक्ती आहात, आज तुमच्याकडे पद आहे आणि सामान्य जनतेसाठी पद जनतेने तुम्हाला दिलेलं आहे आणि तुम्ही जनतेला जर असं वाऱ्यावर टाकत असाल ना तर मग हे योग्य नाहीये. बस, thank you.
स्थानिक आमदार, स्थानिक आमदार, स्टोन क्रशर बंद झालाच पाहिजे.
द्या घोषणा तुम्ही जावा सगळी मागे पुन्हा.
मागे जावा सगळा.
आमदारांचं नाव लिहून.